लोकांचं मन काय हे मनशास्त्रही समजून घेतलं पाहिजे.
तुम्ही बघा, त्याच्या हे झालं तुमचं एक विधान की सचिव लिहून देतात, त्यात तुमचं दुसरं म्हणणं एक होतं की मंत्रालयात शेतकऱ्यांवर अन्याय करणारा वाल्मिक कराड कोण आहे तो शोधा. तुम्ही असं एक विधान तुमचं आहे.
नाही, ते विधान योग्य आहे ना. ज्यांना आम्ही नोव्हेंबरमध्ये परवानगी मागितली तर हा नस्ती निपटारा कायद्यामध्ये 7 दिवसात नस्तीचा निपटारा केला पाहिजे.
हं. हं.
आमदाराच्या पत्राला 8 दिवसात अंतरिम उत्तर आणि 30 दिवसात अंतिम उत्तर दिलं पाहिजे.
हं.
GR आहे, कायदा नस्ती निपटारा आहे. अति तातडी 1 दिवस, तातडी 3 किंवा 4 दिवस आणि साधारण नसती 7 दिवस.
हं.
आता ही तर अति तातडीची नसती होती.
हं.
मग हा नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारा मंत्रालयामधला आधुनिक वाल्मिक कराडचा अवतार नाही आहे का?
हं. हं.
तुम्ही शेतकऱ्यांना 33-33 हजार हेक्टरचा शेतकरी डोळ्यात पाणी आणतोय आणि तुम्हालाही माहित आहे की शेती हा मजबुरीचा व्यवसाय आहे, मजबूतीचा नाही.
हं.
माझा पोरगा शेतकरी व्हावा असं जर वाटत नसेल तर आमची जबाबदारी आहे. आज जपानमधले जे प्रश्न जन्माला आलेत ना, ते अशाच कारणाने आले. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या नस्तीचा निपटारा मी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन करा असं म्हणतच नाही, पण कायद्यात तरतूद असताना तुम्ही कायद्याचा अवमान करायचा. आणि म्हणून मंत्रालयात असणारे वाल्मिक कराडचे हे नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारे कोण आधुनिक अवतार आहे मंत्रालयीन, असा मी प्रश्न विचारला. याच्यात वाईट काय?
नाही, पण मग एक प्रकारे सरकारवरच प्रश्न होत नाही का? सरकार बघा, अधिकारी हे सरकारचं तिथे फक्त काम करतायत. एक प्रकारे सरकारवरच प्रश्न उपस्थित होतोय, नाही?
चूक. सरकारने अधिकाऱ्यांची बाजू घ्यायची नसते, म्हणूनच आपण सचिवालयाचं नाव मंत्रालय केलं.
हेही तुम्ही त्याशी बोललात.
मी स्वतः मंत्री असताना अधिकारी काय घेऊन देतात यावर मी उत्तर देत नव्हतो.
हं. हं.
एकदा असाच प्रश्न आला, देशामध्ये वाघ आणि मानव याच्या हमल्यामध्ये देशामधली सर्वात जास्त मदत ही 5 लाख होती.
हं. हं.
मी अधिकाऱ्यांना म्हटलं, अशा पद्धतीने लोक जीव गमावत आहे, पर्यावरण टिकवलं पाहिजे, वाघाचं संवर्धन केलं पाहिजे, पण मनुष्य वाचवण्याची आपली जबाबदारी आहे.
हं.
ते म्हणाले की 80% केसेसमध्ये लोक उपजीविकेसाठी जेव्हा जंगलात जातात तर अशा प्रसंगामध्ये आपल्याला कसं थांबवायचं येईल?
हं.
मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, कोणीच अधिकारी ऐकत नव्हता.
हं.
मी मदत किती केली? 25 लक्ष केली.
हो.
आज देशातली हायेस्ट मदत आहे. मी अधिकाऱ्यांचं ऐकायचं की लोक ज्या पद्धतीच्या वातावरणामध्ये अडचणी सहन करताय त्यांना काय मदत करताय.
हं.
मी गाई म्हशीच्या संदर्भामध्ये, गाय म्हैस बैल, मी 70,000 रुपयाची मदत केली.
हं.
अफजल खानाची कबर तर कधीच हटू शकली नसती. 5 मे 2008ला मागच्या सरकारने तर नियमानुकूल केली होती, पण माझ्यासमोर नसती आली.
हं.
आदर्श नाही आहे. तर अशा प्रसंगात मी मंत्री असतानाही, म्हणजे मंत्री म्हणून मी काय माझ्या विरुद्ध आणि सरकारच्या विरुद्ध होतो का, तेव्हाही मी असेच निर्णय करायचो.
हं. हं. तुम्ही आता अफजल